नमस्कार मित्रांनो, काल आपण जवळा पांचाळ याच्यावरती व्हिडिओ बनवलेला होता. सदरील शेतकऱ्यांनी मॅसेज केलेला आहे, गॅझेटमध्ये सर्वे नंबर आमचे आहेत परंतु मार्किंग दुसरीकडे दाखवत आहे. गॅझेट म्हणजे आता ऑनलाईन का काय म्हणू शकता त्याला, स्थानिक वृत्तपत्रात. आता पाहून घ्या बरं का तुम्ही गंमत. एकंदरीतच मित्रांनो, गहाळ गाफील राहणं, गहाळ गहाणच्या बरोबर गाफील राहणं, असे अचानक हल्ले आणि तिसरी गोष्ट फाजील आत्मविश्वास, म्हणजे की सगळं आपल्याच फेवरमध्ये आहे. कालचं थोडंसं उलटदर्शी दाखवतो तुम्हाला की त्यांचं सहयोग राशी पाठवलेली त्यांनी, त्यांना मी गुगल लोकेशन मागवलेलं, पहिल्यांदा चुकून त्यांनी पूर्ण गावचं पाठवलेलं. ठीक आहे, लक्षात आलं का? पहा, म्हणजे ह्यांचं म्हणणं आहे ऑनलाईन आहे. ओके, आता आपण यांना विचारू, मग आता आपण काय करणार? लक्षात आलं का? कुणाकुणाच्या लक्षात येतं आहे की मला नेमकं काय सांगायचं आहे? तर माझं एकच म्हणणं आहे की बाबा यूट्यूब चॅनल आहे, सगळी माहिती देतात, पण ती मोक्याची का धोक्याची, लक्षात आलं का? हे सर्वस्वी तुमचं काम आहे सातबारा धारक म्हणून. राहिली गोष्ट, आता इथं पाहू शकता तुम्ही की गावाच्या कुठल्या भागात त्यांचं क्षेत्र आहे किंवा त्यांनी म्हणतायत ते ऑनलाईन पाठवता येईल का पुरावा. आता आपणच सगळं अपलोड केलेलं आहे.